मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत एक मोठी आणि महत्त्वपूर्ण अपडेट स्वतः महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तर त्यांनी स्वतः ट्विट करून ही माहिती दिलेली. आता बऱ्याच महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ हा मिळणार नाही आहे. सुमारे पाच लाख ज्या बहिणी होतात त्यांना आता लाडकी बहीण योजनेमधून वगळण्यात आलेलं आहे. मित्रांनो, तर काय अदिती तटकरे यांनी ट्विट करून ही माहिती दिलेली, चला तर जाणून घेऊया या व्हिडिओमधून. तोवर जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण अशाच राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या योजनांच्या अपडेट्स आपल्या चॅनलवर नेहमी घेऊन येत असतो. मित्रांनो, दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस व दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार अपात्र ठरणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येत आहे, असं ट्विट महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी केलेलं आहे. तर काय म्हणता येते, अपात्र ठरवण्यात आलेल्या लाभार्थ्याचे विवरण खालीलप्रमाणे आहे. जसं की संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी असलेल्या महिला सुमारे दोन लाख तीस हजार महिला आहेत. त्यानंतर वय वर्ष पासष्ट पेक्षा जास्त असलेल्या महिला एक लाख दहा हजार आहेत. त्यानंतर कुटुंबातील सदस्यांचे नावे चार चाकी गाडी असलेल्या आणि नमो शक्ती योजने नमो शक्ती योजनेच्या लाभार्थी असलेल्या स्वइच्छेतून योजनेतून नाव मागे घेणारा महिला सुमारे एक लाख साठ हजार आहेत. असे एकूण अपात्र महिला आहेत पाच लाख. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधून आता पाच लाख महिलांना थेट अपात्र ठरवण्यात आलेलं आहे आणि यात मोठा वाटा तो म्हणजे संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत ज्या महिला राज्यामध्ये पात्र होत्यात आणि त्या संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत लाभ घेत होते, तर त्यांच्यासाठी ही चांगली बातमी नाही, त्यांना लाडकी बहीण योजनेमधून वगळण्यात आलेलं होतं. बघा मित्रांनो, जेव्हा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा ऑफिशियल शासन निर्णय म्हणजे जी आर आला होता, तेव्हा शासनाने आपल्या जी आरमध्ये स्पष्ट म्हटलं होतं की जर कुणाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्यांनी ऑदर राज्य सरकारच्या योजनेमधून पंधराशे पेक्षा अधिक आर्थिक लाभ घेता कामा नये. जे पंधराशे पेक्षा जास्त आर्थिक लाभ घेत असतील तर ते मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेऊ शकत नाही किंवा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी ते अपात्र आहेत. त्यानंतर ज्यांच्या घरामध्ये चार चाकी वाहन आहे, फक्त ट्रॅक्टर वगळून, शेतकऱ्याचं ट्रॅक्टर वगळून ज्यांच्या घरामध्ये चार चाकी वाहन आहे तर त्या त्या घरामध्येही कुणी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेऊ शकत नाही, असंही शासनाने आपला जी आरमध्ये म्हटलं होतं. त्याच अनुषंगाने महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी स्पष्ट म्हटलं आहे की दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस व दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्याला करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार पुढील महिला म्हणजे पाच लाख महिला या अपात्र ठरविण्यात येत आहेत. त्यापैकी संजय गांधी निराधार योजनेचे अडीच लाख महिला आहेत, म्हणजे सुमारे दोन लाख तीस हजार महिला आहेत. त्यानंतर पासष्ट वर्षापेक्षा जास्त महिलांनी देखील अर्ज केला होता आणि त्यांनीही लाभ घेतला होता. तर अशा एक लाख दहा हजार महिलांना आता लाडकी बहीण योजनेमधून वगळण्यात येत आहे मित्रांनो. त्यानंतर मी तुम्हाला बोललो होतो की नमोशक्ती योजनेमधून जे लाभ घेत असतील तर त्यांनी स्वतःहून आपले अर्ज मागे घेतले असे महिला आहेत एक लाख साठ हजार. एकूण अपात्र पाच लाख महिला आता लाडक्या बहीण योजनेमधून वगळण्यात आलेले आहेत. तर यांच याच्यात तुमचंही नाव आहे का, तर कशा पद्धतीने तुम्ही चेक करू शकतात. तर तुम्ही या याच्यापैकी जरी संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत लाभ घेत असाल तर तुमचं नाव हे कट झालेलं आहे. तुम्हाला आता नेक्स्ट म्हणजे फेब्रुवारीचं इन्स्टॉलमेंट मिळणार नाही आहे. बघा, तुम्हाला फेब्रुवारीचं पंधराशे रुपये आता मिळणार नाही. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जरी चार चाकी वाहन असेल ट्रॅक्टर वगळून तर तुमचंही आता नाव कट करण्यात आलेलं आहे लाडकी बहीण योजनेमधून. तुम्हालाही आता लाडकी बहीण योजनेचा एकही रुपया मिळणार नाही. ही महत्त्वपूर्ण आत्ताची अपडेट आलेली. ही अपडेट जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारामध्ये लगेच शेअर करा मित्रांनो. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपलं चॅनल देखील सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ, तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र.